देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. पक्षातर्फे उमेदवारी न मिळाल्याने अनेक इच्छुक नाराज होत आहेत. दरम्यान तमिळनाडू येथील एम डी एम एच्या खासदार गणेश ए मूर्ती यांनी तिकीट न मिळाल्याने टोकाचे पाऊल उचलत रविवारी विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्यावर दवाखान्यात उपचार सुरू असताना आज गुरुवारी चार दिवसानंतर त्यांची प्राणज्योत मालवली आहे. गणेश मूर्ती हे एम डी एम केचे वायको पक्ष किरोडचे खासदार होते. पक्षाने त्यांना उमेदवारी नाकारल्याने नाराज होते. यामुळे नैराश्यातून गेलेल्या पंच्याहत्तर वर्षीय गणेश मूर्ती यांनी रविवारी कीटकनाशक पिऊन आत्महत्याचा प्रयत्न केला होता. ही घटना लक्षात येताच त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना तातडीने दवाखान्यात भरती केले होते. गणेश मूर्ती यांनी सल्फास हे कीटकनाशक प्राशन केल्याने त्यांची प्रकृती गंभीर होती. त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र आज गुरुवारी पहाटे पाच वाजता त्यांचे निधन झाले.